खेळताना रंग बाई होळीचा लावणीच्या कार्यक्रमात आजोबांचा जबरदस्त डान्स या व्हिडिओमुळे झाले फेमस. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे, ज्यात एका आजोबांचा भन्नाट डान्स पाहून तुम्ही थक्क व्हाल. साधारणपणे वयोवृद्ध लोकांना अशा गोष्टींमध्ये कमी पाहिलं जातं, पण या आजोबांनी तरुणांना लाजवेल असा डान्स केला आहे. हा व्हिडिओ एका लावणी कार्यक्रमाचा आहे, जिथे आजोबांनी खेळताना रंग बाई होळीचा होळीचा या गाण्यावर जबरदस्त ठेका धरला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह व डान्सचा अंदाज पाहून कोणालाही वाटणार नाही की हे आजोबा सुमारे सत्तर वर्षाचे आहेत. आजूबाजूला उभे असलेले तरुण त्यांना प्रोत्साहन देत आहेत आणि आजोबांनी डान्स करताना चष्मा देखील लावला आहे, ज्यामुळे त्यांचा अंदाज आणखीनच आकर्षक दिसतो. हे वृद्ध असूनही आजोबांचा उत्साह इतका जास्त आहे की तो पाहणाऱ्यालाही प्रेरणा देईल. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून लाईक्स व शेअरचा पाऊस पडत आहे. विविध कमेंट्स करत आहेत, जसे की आजोबांचा विषय हार्ड, वय लागत नाही नाद लागतो आणि आजोबांचा उत्साह जबरदस्त आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही या आजोबांचं कौतुक वाटल्याशिवाय राहणार नाही. वय कधीच अडथळा नसतो, उत्साह व आनंद यांना सीमा नसतात, हेच या आजोबांनी सिद्ध केले आहे.